नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या मे 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळेल. हे अवश्य ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यामधले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे 1 ते 31 तारखेचं, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. व शुभ परिणाम या महिन्यात वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय हा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला भाग जाणून घ्यायचा आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा मे महिना आपल्या मीन राशीसाठी कसा असणार आहे आणि कसे असणार आहेत ग्रहांचे खेळ. हा मे महिना आपल्यासाठी खास विशेष असणार आहे, कारण या मे महिन्यात अत्यंत महत्त्वाचे ग्रह राहू, केतू आणि गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आहेत. हे आपली राशी व स्थान बदल करणार आहेत. त्यामुळे या मे महिन्यात बरीच सावधानता बाळगावी लागणार आहे. सध्या आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु हा कुंडलीच्या पराक्रम स्थानातून म्हणजे तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे ज्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपल्याला महत्त्वपूर्ण भविष्यासाठीचे निर्णय घ्यायचे आहेत, जी काही महत्त्वाची कामं भविष्यासाठी सुरू करायची आहेत, त्या सर्व गोष्टींचं नियोजन आपल्याला योग्य मार्गदर्शन घेऊन या मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात करून ठेवायचं आहे. कारण 14 मे नंतर गुरुग्रह मिथुन राशीमध्ये कुंडलीच्या चतुर्थ स्थानात पदार्पण करतो आहे व याच चतुर्थ स्थानात गुरुग्रह राहणार आहे पुढील वर्षभरासाठी, अगदी जून 2026 पर्यंत, ज्यामुळे सुरू असलेल्या कार्यामध्ये काही ना काही चिंता मात्र वाढताना दिसतील. असं असलं तरी या गुरुग्रहाची शुभदृष्टी 8व्या, 10व्या व 12व्या स्थानावर पडत असल्यामुळे नोकरी, व्यवसाय यावर चांगला परिणाम सुद्धा दिसायला लागेल. याच काळात कामानिमित्ताने परदेश दौरा, देशविदेशाचे दौरे किंवा विविध ठिकाणी दौरे याची संधी मिळेल, जी यशस्वी सुद्धा होतील. ज्यांच्या कार्याचा संबंध इम्पोर्ट एक्सपोर्ट अशा क्षेत्राशी आहे त्यांच्या कामात सुद्धा चांगली वाढ होताना दिसेल.
अशी सर्व वाढ कार्याच्या ठिकाणी होणार, म्हणजे घराकडे आणि घराच्या संदर्भातील कर्तव्याकडे कळत नकळत आपलं दुर्लक्ष होऊ शकतं. धावपळ आणि दगदग सुद्धा वाढेल. आणि हे सगळं लक्षात ठेवून जर आपण वेळेचं व्यवस्थित नियोजन आधीपासून करून ठेवताय तर अवश्य या सगळ्यांमधून निर्माण होणारा ताणतणाव कमी होईल व चांगलं यश पदरात पडायला मदत मिळेल. तेव्हा हा महिना भविष्याच्या दृष्टीने आत्तापासून योग्य रीतीने नियोजन करण्यासाठी अवश्य वापरू शकता. त्यासाठी योग्य व जाणकार लोकांचा सल्ला अवश्य घ्या. ज्यांना विवाहाचे निर्णय घ्यायचे आहेत, विवाहाचे मुहूर्त काढायचे, त्यांनी अवश्य 14 मे पूर्वी त्याची तयारी ठेवावी. तसेच या महिन्याच्या सुरुवातीच्या काळात 18 मे पर्यंत आपल्याच राशीमध्ये झालेला शनी आणि राहूचा जो पिशाच्च योग आहे तो आपल्याला सावध राहून निर्णय घ्या असंही सांगतोय. व्यवहार करताना सावधानता ठेवा, तसेच स्वतःच्या रागावर बोलण्यावर संयम ठेवा. विशेष करून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी व राहू हे अशुभ स्थितीमध्ये आहेत त्यांनी तर अवश्य जास्त काळजी घ्या या 18 मे पर्यंतच्या काळामध्ये. या शनी राहू पिशाच्च योगाचे काय असणार आहेत शुभ अशुभ परिणाम आणि कोणती करायची आहे काळजी आणि काय करायचे उपाय याचा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला विसरू नका, त्याची लिंक सुद्धा आपण खाली देत आहोत. आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह त्याच्या नीच राशीमधून म्हणजे कर्क राशीमधून पंचम स्थानातून संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे या मे महिन्यात. त्यामुळे संतती, पंचम स्थान म्हणजे संतती, विद्याभ्यास, उच्च विद्या, संतती विषयामध्ये जी मंडळी निर्णय घेणार त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ला मात्र घ्यायला विसरायचा नाही. तसेच आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या शैक्षणिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा विषयामध्ये थोडंसं लक्ष घालणं महत्त्वाचं राहील. आपल्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन त्या काळात करायचं आहे. कोणत्याही प्रकारे मुलांच्या आणि आपल्या संबंधांमध्ये, चर्चेमध्ये कटुता आणि वितुष्टता येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर आपल्या राशीची विद्यार्थी मंडळी जी आहेत त्यांनी विद्या अभ्यासामध्ये अधिक लक्ष द्यावं लागणार आहे या संपूर्ण महिन्यात. कोणत्याही प्रकारचे मानसिक दडपण येणार नाहीत, आत्मविश्वासामध्ये कमकुवतपणा आणि कमतरता येणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. अशा वेळेला आपल्या शिक्षकांचा आणि पालकांचा अवश्य सल्ला आणि परामर्श घ्यायला विसरू नका. सातव्या घराचा स्वामीग्रह बुध हा अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थानातून गोचर भ्रमण करणार आहेत आणि ही सगळी स्थानं शुभ आहेत. त्यामुळे व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धीचा या काळात निर्णय घ्यायला हरकत नाही. तर आपला ग्राहक वर्ग वाढवण्यासाठी योग्य ती कृती, योग्य ती जाहिरात, योग्य ते मॅनेजमेंट करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ राहील. त्यामुळे अवश्य नियोजन करा. आपल्या कार्यात अशा वेळेला आपल्या जोडीदाराची साथ उत्तम मिळेल, तेव्हा अवश्य आपल्या जोडीदाराचं सहाय्य व सल्ला आपल्या कार्याची गती वाढवण्यासाठी घेऊ शकता. सरकारी कामं मिळवण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला अनुकूल आणि लाभ देणारा आहे. राजकीय व शासकीय वरिष्ठ अधिकारी, वडीलधारी मंडळी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन या महिन्यामध्ये आपल्याला उत्तम मिळणार. त्यामुळे अगदी त्यांच्याकडे मार्गदर्शन घ्यायला हरकत नाही.
त्याचा अवश्य उपयोगसुद्धा करून घ्या. 18 मे राहू व केतू या दोन्ही ग्रहांचं राशी परिवर्तन होत असून राहू 12व्या घरात तर केतू 6व्या घरामध्ये येत आहे पुढील वर्ष 1.5 वर्षासाठी. त्यामुळे खर्चावर मात्र आपल्याला नियंत्रण ठेवावं लागणार आहे. आर्थिक नियोजन काटेकोरपणे करून चालायचं आहे, नाहीतर उगाचच आपला मानसिक त्रास आणि खर्च वाढेल. त्यामुळे उधारी, उसनवारी, कर्ज, देवाणघेवाण यामध्ये नेहमीच दक्ष राहून निर्णय घ्यायचे आहेत इथून पुढे. राहू व केतूचं हे गोचर भ्रमण पुढील 1.5 वर्षासाठी राहणार आहे. तेव्हा आपल्या कार्याला योग्य आणि परिपूर्ण अशा नियोजनाची जोड द्यायला विसरू नका व त्रास आणि अपयश कमी करा. आर्थिक गुंतवणुकीला महत्त्व द्या व खर्चावर नियंत्रण ठेवा. तसेच जुन्या आरोग्याच्या काही समस्या असतील त्या पुन्हा डोकं वर काढणार नाहीत याची सुद्धा आपल्याला या वर्षभरात काळजी घ्यायची आहे. सुरुवात या मे महिन्यापासून करायची. परंतु हा राहू केतूचा राशी बदल या पुढील काळामध्ये तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, अध्यात्म, गूढशास्त्राचा अभ्यास, IT, import export अशा क्षेत्रासाठी मात्र शुभ राहणार आहे. अनुकूल अशी फळं मिळवून द्यायला मदत सुद्धा करणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं अशा रीतीनेच किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपल्याला कशा प्रकारे मिळतं मार्गदर्शन याची आम्ही माहिती पाठवतो. ती माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता अगदी सहजरित्या. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो आणि हा एकच नंबर आहे. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी फायनान्स, बँकिंग, ऑटो, लॉजिस्टिक, त्याचप्रमाणे pharma, infra, oil, steel, IT ही जी क्षेत्र आहेत, हे सेक्टर जे आहेत हे विशेष फायद्याचे राहते. तर जी मंडळी आपल्या राशीची इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना थोडासा नुकसान वाढवणारा राहणार आहे. त्यामुळे फार सांभाळून आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे या संपूर्ण मे महिन्याच्या कालावधीत. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये नव्याने येऊ इच्छितात त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार, कुंडलीच्या सखोल अभ्यासानुसार कोणत्या क्षेत्रामध्ये आपण करू शकता गुंतवणूक आणि सगळ्यात म्हणजे शेअर मार्केट गुंतवणूक आपल्याला योग्य आहे का हे अवश्य आधी जाणून घ्या. व ज्यांना शेअर मार्केटमध्ये खरंच पदार्पण करायचं आहे, चांगले योगही आहेत, त्यांनी शेअर मार्केटचा जो टेक्निकल ॲनालिसिसचा कोर्स असतो, अगदी ऑनलाईन कोर्स असतो, तो अवश्य करा, म्हणजे नवीन शिका.
कारण नवीन काही शिकण्याकरता, विशेष करून पॅसिव्ह इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीसाठी कसे असणार. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु महत्त्वाचं म्हणजे 1 ते 31 मे मधल्या ज्या तारखा आहेत त्याचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. महिन्याचे पहिले 5 दिवस म्हणजे 1 ते 5 मे गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग, शिक्षण, उच्च शिक्षण, वास्तू खरेदी विक्री, संतती या विषयातले निर्णय घेण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. तर 6-7 मे थोडी आरोग्याची काळजी घ्या आणि वादावादीपासून थोडं स्वतःला जास्त लांब ठेवा. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना सांभाळून घ्या, नाहीतर आपल्याच कामातल्या अडचणी वाढतील. 8, 9, 10 मे हे महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, व्यावसायिक निर्णय अंमलामध्ये आणण्यासाठी, कोर्ट कचेरीचे निर्णय यासाठी अनुकूल दिवस राहतील. महत्त्वाच्या कामासाठी या काळातही आपण सुरुवात करू शकता. 11-12 मे आर्थिक व्यवहार या काळात सांभाळून करा. रागावर बोलण्यावर नियंत्रण ठेवा. 13 ते 19 मे हे पुढचे 7 दिवस आपल्या राशीला अत्यंत महत्त्वाचे दिवस असणार आहेत. अगदी राशीच्या प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नोकरीमध्ये काही धाडसी निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य या काळात आपण घेऊ शकता. तर जे नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी नोकरीचे इंटरव्ह्यू यशस्वी होण्यास मदत मिळणारा कालखंड आहे. कार्याच्या निमित्ताने सहकार्याकडून योग्य ती मदत सुद्धा मिळेल. धार्मिक कार्य, यात्रा यासाठी हे शुभ दिवस राहतील. 20, 21, 22 मे कार्यानिमित्ताने, कामानिमित्ताने बाहेर जाण्याचे योग, प्रवासाचे योग राहतील. मात्र अति काळजी व दगदग यामुळे येणारा आजारपण सांभाळायचा आहे. कोणतीही देवाणघेवाण या दिवसात शक्यतो न केल्यास उत्तम राहील. तर शेवटचे आणि पुढचे 23 ते 31 मे हे पुढचे 9 दिवस आपल्या कामाकडे पूर्ण लक्ष देण्यासाठी उत्तम दिवस. या काळामध्ये केलेल्या कामाला चांगले परिणाम सुद्धा मिळतील भविष्यात. कुटुंबाबरोबर यात्रा, पिकनिक, लग्न कार्य, शुभ कार्य, प्रवास यासाठी प्रवासासाठी हा कालखंड उत्तम राहील. आनंद व उत्सव वाढवणारे हे दिवस राहतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी शुभ दिवस. तर गुंतवणूक, शेअर मार्केट यावर सुद्धा जर व्यवस्थित लक्ष दिलं तर काही चांगले लाभाचे योग पदरात पडतील. आता जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय. अगदी साधे सोपे, पण या महिन्यासाठी आवश्यक आहे. या महिन्यामध्ये आपल्याला हनुमंताची आणि महादेवाची उपासना वाढवायची आहे. हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र वेळ मिळेल तसं वाचनामध्ये ठेवा. तर महादेवाचा, शिवशंभूचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः, या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य वेळात वेळ काढून पहिल्यांदा करा, किंबहुना हा मंत्र म्हणूनच दिवसाची सुरुवात करा. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची या मे महिन्यातली राशी भविष्याविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो मगाशी सांगितला त्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा माहिती घेण्यासाठी आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही जे धूपदीप पात्र घेऊन आलेलो आहे हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचे असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हाट्सअप करून माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा होता मीन राशीचा या मे महिन्यातला एकंदरीत राशी भविष्याचा प्रवास. पुढच्या भागामध्ये आपण जून महिन्यासाठी भेटणारच आहोत. तरीही पुन्हा एकदा हा संपूर्ण महिना आपल्याला आनंदाचा, शुभ कार्याचा आणि मानसिक प्रसन्नतेचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.